आणि खोटं काय, करू का नका करू हे दुसऱ्यांनी सांगण्यापेक्षा आपण स्वतः ठरवलेलं बरं असतंय. बघा एक छोटीशी गोष्ट. आता सरांनी सांगितलं ऋषी अं, वा- वाल्मिकी ऋषी, तसेच आहे ना, पहिले गुरु जे आश्रमात आपल्या शिष्यांना शिकवायचे, जसे की सांदीपनी ऋ- ऋषींच्याकडे कृष्ण शिकले, अं, राम राम कृष्ण हे आश्रमात शि- शिक्षण घ्यायचे. पहिले अशी शाळा वगैरे काही नव्हती ना, आश्रमातच शिक्षण घ्यावे लागत. अशाच एका आश्रमामध्ये एक गुरु होते राधास्वामी. राधास्वामींच्याकडे खूप काही मुलं शिकायला होती. तर तिथं राधास्वामींची पत्नी वारली होती आणि त्यांची एक मुलगी होती. आणि त्यांना एक चिंता होती की आपल्या मुलीसाठी योग्य असा एक अ, मुलगा शोधावा, पण कसा शोधावा, भले तो अ, पैसेवाला किंवा नसला तरी चालेल, पण अ, गुणवान पाहिजे. तर त्यांनी एक परीक्षा घ्यायची ठरवली. अ, त्यांनी आधी विचार केला की चला आपल्या विद्यार्थ्यामध्ये एखादा चांगला मुलगा असेल तर शोधू, पण एक परीक्षा घेऊ आणि नंतर निवडू. त्यांनी सगळ्यांना बोलवलं आणि सांगितलं की की माझ्या मुलीचं लग्न मी ठरवलंय, तर त्यासाठी मला काही सामुग्रीची गरज आहे, पण मी एवढा पैसेवाला नसल्यामुळं तुम्ही मला काही अं, एक एक वस्तू प्रत्येकाने आणून द्या, गुरुदक्षिणा समजा, भले तुम्ही चोरी करा पण आणा. पण त्यांनी आतून हा विचार केला होता, खरं काही नव्हतं, चोरी करून नव्हता, बरं परीक्षा घ्यायची म्हणून ते बोलले होते, भले चोरी करा पण प्रत्येकाने एक एक वस्तू आणा आणि आणताना मात्र तुम्हाला कोणी बघितलं नाही पाहिजे. हा विचार करा, कोणी तुम्हाला बघितलं नाही पाहिजे, सांगायचं म्हणजे बघित बघितलं नाही असा चोरी करा. तर प्रत्येकाने आपला आपला कामाला लागला. प्रत्येक जण वस्तू कुठून कुठून काहीतरी करून आणायचा आणि गुरुंना माहिती होता यांची एक परीक्षा आहे, नंतर ह्या वस्तू सर्व प्रत्येकाला ज्यांनी कुठून आणल्या असतील त्यांच्या परत करायच्या, यांची ते एक परीक्षा आहे, बघू दे शिष्य आपले कशा प्रकारे काय काय करतात ते. सगळे कामाला लागले, पण एक रामास्वामी नावाचा शिष्य होता, तो एका झाडाखाली निवांत बसलाय, दिवसभर तिथे विचार करत बसलाय. तर त्याच्याजवळ गेले गुरु आणि विचारलं, तू काय करतोस इथं, सगळे कामाला, तू तुझा काय विचार आहे? गुरु पाय झाले, मी काय करू, मला हा मार्गच सापडत नाही, कारण कोणी बघू शकत नाही असा कसा होईल? देवाची गोष्ट दूरची आहे, पण आपलं अंतर्मन ते तर नेहमी बघतोय. आता कोणीच बघू शकत नाही असं अंतर्मनापेक्षा मोठा आहे ना न्यायालय नसते सांगतात, आणि तिथं देव असते. आणि मग अंतर्मन जर बघ बघतोय मग ते चोरी कशी होईल ती?
तिथंच गुरुने समजलं की हा खरा मला सापडलाय, त्याने त्यालाच निवडला आणि विचार केला की अंतर्मन हा माणूस माणूस चोरी करतोय, खोटं बोलतोय, काही विचार करतोय करावं की न करावं, पहिलं अंतर्मनाला विचारायचं. अंतर्मन कधी खोटं बोलत नाही. आपला कधी काय झालं, काही अं, करायची गोष्ट झाली तर पहिला अंतर्मन आपलं सांगतंय, एक तर एकदा तरी आपला सिग्नल देतंय की नको करू. पण आपल्या काय बाह्य सुख किंवा बाह्य गोष्टींना आपण तो फेटाळून लावतो. पण नेहमी विचार करताना अंतर्मनाला प- पडताळून पाहायचं की करावं की नाही करावं. अंतर्मनापेक्षा मोठं कुठलं न्यायालय नाही आणि देव सुद्धा नाही.
मन चंगा तो कटोरी में गंगा.
बंद केला? नाही.